नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे भोगी, तर तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आणि त्यात आज पौर्णिमा पण आहे. सो मी सकाळी सकाळी ना ह्या दोघांना पहिले शाळेत सोडवलं आणि मला आहे ना भोगीच्या मेन आहे ना थोड्याशा भाज्या घ्यायच्या होत्या, म्हणून मग मी इथं घ्यायला आली. तर काही गोष्टी घ्यायच्या होत्या, म्हणजे गाजर, वांगी नव्हती माझ्याकडे आणि तर मग अशा गोष्टी ना मी घेतल्या. त्याच्यानंतर आहे ना घरी आल्यानंतर आहे ना माझी अर्धी पूजा राहिलेली होती, तर मग ती कंप्लीट केली. कारण की आज पौर्णिमा असल्यामुळे ना सगळ्या देवांना आहे ना छानपैकी असं पंचामृते वगैरे स्नान घालायचं होतं. त्याचबरोबर आहे ना मी कुंकुमार्चन पण करत असते, तर ते पण करायचं होतं. याच्यासाठी ना मला चांगले ना दोन तास तरी गेले आहे पूजेसाठी. तर ती छान अशी इथं पूजा झालेली आहे. ते काही मी शूट करत बसली नाही, पटापटा मला करायचं होतं, कारण की स्वयंपाक पण करायचा होता. आणि ना स्वयंपाकमध्ये ना कसं मी दुपारचं लंचमध्ये काय करते हा व्हिडिओ पण करत असते, त्याच्यामुळे मग माझ्या मागे ना ती पण गडबड होती एक, म्हणून म्हटलं पहिले पूजा करून घेते आणि मग आहे ना आज स्वयंपाकामध्ये पण काय काय करणार हेही तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर इथे छान अशी ना पूजा माझी करून झालेली आहे आणि त्याचबरोबर कुंकुमार्चन पण. तर आहे ना आता इथे मी स्वयंपाकाला लागली, म्हणजे अर्धा स्वयंपाक झालेला आहे माझा. कसं मला आहे ना रेसिपी शूट पण करायची होती, त्यामुळे मग बाकीचा स्वयंपाक झालेला आहे. फक्त आता इथे आहे ना बाजरीची भाकरी बनवायची मला मस्तपैकी ना अशी तीळ लावून, कारण की कसं आज भोगी आणि भोगी म्हटल्यानंतर आहे ना आज आहे ना सगळीकडे तिळाचा वापर करायचा असतो. म्हणजे आपण जेव्हा सकाळी आंघोळ पण करतो ना त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पण आहे ना तीळ टाकायचं असतं. त्याचबरोबर खाण्यामध्ये पण आपण आज तीळचा वापर करायचा असतो. कसं आता थंडी चालू आहे आणि आपल्या जास्त करून शरीरासाठी ना तीळ खूप उपयोगी आहे. तर आता चला मी इथे ना बाजरीचे छान अशा आहे ना म्हणजे जास्त नाही करणार आहे, दोनच भाकरी करणार आहे, कारण की सकाळी ना मी ऑलरेडी पोळ्या माझ्या करून झालेल्या आहे डब्याच्या वेळेस, त्याच्यामुळे आता फक्त दोन भाकरी बनवणार आहे मी बाजरीच्या. आणि मी वरण आहे ना ह्या पद्धतीने लावते, म्हणजे कुकरमध्येच लावते मी, पण आहे ना पातेलं किंवा असं छोटी वाटी, म्हणजे आता कसं जर थोडं लावायचं असलं तर वाटीत किंवा जास्त लावायचं असलं तर असं पातेल्यामध्ये वगैरे मी वरण लावते. त्याच्याने काय होतं, जी डाळ आहे ना ती बाहेर पण पडत नाही आणि जेव्हा शिट्टी वगैरे होते ना तेव्हा ते पाणी पण आहे ना बाहेर पडत नाही. त्याच्यामुळं मग आहे ना मी आहे ना ह्या पद्धतीनेच आहे ना वरण लावते. तर आता वरण आहे ना मला एकदम साधं बनवायचं आहे, म्हणजे फोडणीचं बनवणार आहे मी, पण आहे ना फक्त जस्ट कोथिंबीर, हिंग आणि मोहरी असं बस एवढाच तडका देणार आहे मी वरणाला आणि तुपाची फोडणी. तर आहे ना एवढे इथे ना मी घोटून घेते सुरुवातीला वरण आहे ना, पहिले ना हळद आणि मीठ टाकून आहे ना व्यवस्थित असं घोटून घेते आहे आणि मग नंतर मी फोडणी देणार आहे.
माझा आहे ना सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि मी नैवेद्याचं ताट पण भरलेलं आहे, कारण की कसं संध्याकाळी पण नैवेद्य हा बनवावा लागणार आहे. तर आता इथे ना देवांना मी नैवेद्य दाखवणार आहे. म्हणजे आज कसं भोगीची भाजी आणि भाकरी ते तर मी तुम्हाला दाखवलंच, छान असं इथं झालेलं आहे. चला दाखवते मी तुम्हाला. मस्त की ना इथं बाजरीची भाकरी, वरण भात, काकडी. आता इथे ना मी शिरा बनवलेला आहे, शेवभाजी आणि मेन आपली भोगीची भाजी. तर मस्त दिसते इथे, छानसं असं इथे ना आता ताट भरून ठेवलेलं आहे मी. म्हणजे मला आहे ना व्हिडिओ पण करायचा होता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आता आता तिचं फोटो वगैरेच काढून झालेले आहेत. आता हा नैवेद्य आहे ना मी ना देवांना दाखवते ना. मेन म्हणजे ना घरातली कामं भरपूर राहिलेली आहे, त्यात आज मावशी पण नाही आलेली आहे, त्याच्यामुळे बरीचशी अशी कामं आहेत. तर ती आता पटकनी आवरून घेते, कारण की आता मला यांना घ्यायला पण जायचं आहे, म्हणजे अजून बराच वेळ आहे पण तरी पण. तर चला आता आवरून घेते आणि मग बोलते. तर आता इथे आली आहे मी मार्केटमध्ये. संध्याकाळी कसं सत्यनारायणची पूजा पण होती मला, म्हणजे आज कसं पौर्णिमा असल्यामुळे तर ती मी काही तुमच्याबरोबर शेअर केलं नाही. तर ती पूजा आणि ते झाल्यानंतर आहे ना आता मी आली इथे, म्हणजे उद्या कसं संक्रांत आहे तर मग संक्रांतीचं सगळं काही सामान इथे घ्यायला आली आहे, म्हणजे सुगड, तर ते घेण्यासाठी मी आली आहे. तर बघू शकता आता इथे ना मी ह्याच म्हणजे जे काळं असतं ना आपल्या त्या सुगड घेत असते मी, म्हणजे आपण याला खण पण म्हणतो. तर कोणी कोणी आहे ना जे दिवाळीच्या वेळेस आपण जसं घेतो ना मडके ते तसं पण आहे ना कोणी कोणी वापरत असतं, पण मी पहिल्यापासून आहे ना ह्याच याच्यात करत असते खरं सुगड पूजन. तर याचाच खरं मान असतो, कारण की कसं संक्रांतीला आहे ना सवासीनला आहे ना ही सुगड पूजन, म्हणजे आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते खरं तर. याच्यामध्ये सुगड पूजन आणि मेन म्हणजे काळ्या कलरची साडी, म्हणजे ना वर्षभरामध्ये आपल्याला एकच दिवस असा हा दिलेला असतो की सवासींनी ना फक्त त्या दिवशी काळं घालायचं असतं. तर आता ही इथे मी ना सगळं काही सामान घेते आणि मेन म्हणजे गजरा, बापरे गजरा एवढा महाग होता, पन्नास आणि साठ रुपये म्हणत होते ते. तर मी इथून काही घेतला नाही खरं तर, आणि तो पण आहे ना एवढा हातभरच देत होते, म्हणजे त्याच्यापेक्षा पण कमी. तर मी आता बाकीचं सगळं इथून आहे ना सामान घेतलं. आणि त्याच्यानंतर आहे ना मला बांगड्या पण घ्यायच्या होत्या, म्हणजे काचेच्या. तर माझ्याकडे आहे, पण संक्रांतीला कसं नवीन बांगड्या घ्यायच्याच असतात, त्याच्यामुळं मग आहे ना त्या बांगड्या पण मला घ्यायच्या होत्या.
आली आहे मी बाजारातून आणि भरपूर असं भरपूर नाही आहे, जे उद्या पूजेला लागणार आहे तेच घेऊन आली आहे खरं तर. आणि हे खण खण म्हणतो आपण, तर हे घेऊन आली आणि त्याच्याबरोबर एक पंती आणि गजरा, बापरे पन्नास रुपयाला. तर पुढे आल्यानंतर आहे ना तिथं चाळीस रुपयाला भेटला. आणि हलव्याचे दोन पॅकेट घेऊन आली आहेत, म्हणजे तिळगुळ फुलं आणली आहेत. आणि थोडंसं उद्यासाठी म्हणजे हे याच्यामध्ये भरावं लागतं ना, तसं मी घरी पण बनवते, पण थोडंसं अजून एक्स्ट्राच एक पावशेर घेऊन आली आहे. आणि बांगड्या, बांगड्याचे तर कलर आहे ना ते कळतच नव्हतं खरं तिथं मला. आता उघडून बघते. आणि मेन म्हणजे कोण घेऊन आली आहे मी, तर असा हिरवा कलर आणला आहे मी. ॲक्च्युली मला लाल पण घ्यायचा होता खरं, पण नव्हता, म्हणजे माझी साईज नव्हती. मेन म्हणजे मला आहे ना तीन सहाचा गळा लागतो तो तो नव्हताच. तर आत यात पण आहे ना मी एकदम बारीक बारीक बघून घेतल्यात बांगड्या, नाही तर खूप अशा जाड जाड होत्या खरं. ॲक्च्युली आहे माझ्याकडे, पण कसं संक्रांतीला मेन नवीन बांगड्या घालायच्या असतात आणि त्यातल्या त्यात एक्स्ट्राच्या, म्हणजे एका हातामध्ये घातल्या ना आपण तर दुसऱ्या हातात एक्स्ट्राची एखादी बांगडी तरी, म्हणजे दरवेळेस घेतोच आपण, पण संक्रांतीला तर आवर्जून घालायची एक्स्ट्राची बांगडी, एक किंवा दोन घालू शकतो आपण. तर आता अशा आता उद्या सकाळी ना जेव्हा आवरेल ना मी तेव्हा मस्त या बांगड्या घालेल मी. तर चला आता पहिले ना पहिले ना मी ना तिळाचे ना लाडू बनवणार आहे, आता उद्यासाठी लागतील ना. तर मग आता सगळं काही आमचं जेवण वगैरे सगळ्यांचे झाले आहेत, पहिले ते लाडू बनवते आणि मग मेहंदी काढणार. मेहंदी म्हणजे ना एकदम थोडीशी काढणार आहे, जास्त नाही. तर चला आता काय लाडू कसे बनवते दाखवते मी. तर आता इथे हावरी आहे ना, तर हावरी म्हणजे तीळ, माझ्या माहेरी आहे ना तिळला हावरी म्हणतात. तर आता इथे ना छानपैकी ना हे तीळ आहे ना भाजून घेणार आहे, गावरान आहे आणि बरं का, छान भाजून घेणार आहे मी. आणि त्याचबरोबर इथे हा जो गूळ आहे ना आणि बारीक करून ठेवलेला आहे, फ्रीजमध्ये ठेवलेला होता खरं मी, म्हणजे पटकन आहे ना कशाला पण आहे ना उपयोगी पडतं मग. तर आता इथे ना तीळ भाजून झालेले आहे आणि आता इथे ना गुळाचा थोडासा पाक बनवणार आहे मी. तर आता इथे ना पाणी टाकते आता याच्यामध्ये गूळ. तर आता इथे ना पाक करून घ्यायचा आहे आणि पाक कसा ओळखायचा ते दाखवते मी.
तर आता इथे होत आला आहे, पण ओळखायचा कसा? तर आता इथे मी पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्यात आहे ना थोडंसं टाकून बघायचं आणि त्याची ना गोळी जर बनली तर ती म्हणजे थोडासा अजून बाकी आहे बघा, थोडासा हे बघा अजून थोडंसं आहे ना, आता होऊन देते, परत एकदा बघू मग. परफेक्ट झालं आहे हे बघा, आहे की नाही? हे बघा गोळी तयार झाली. तर आता हा पाक रेडी आपला. तर आता आहे ना हे जे तीळ आहेत ना भाजलेले, हे टाकू आपण याच्यामध्ये. ते सगळे तीळ आहे ना मी आता याच्यात टाकली आहे. तर व्यवस्थित आहे ना मिक्स करून घेते आणि लगेच आहे ना गरम गरम असतानाच आहे ना लाडू वळून घ्यायचे. थोडासा आहे ना तेलाचा हात किंवा थोडंसं असं पाण्याचा हात लावून आहे ना पटकन आहे ना वळून घ्यायचे लाडू. तर आता आहे ना कढईतून आहे ना मी एका प्लेटमध्ये ना काढून घेतले. सुरुवातीला आहे ना खूपच चटका बसत होते, एकदम छोटे छोटे झाले खरं तर लाडू. तर आता आहे ना थोडंसं अजून आहे ना पाण्याचा हात लावून आहे ना छान असे वळून घेते लाडू मी. थोडंसं आहे ना गरम लागतं खरं, पण नंतर नंतरून आहे ना जेव्हा आपण करत जातो थोडं आहे ना ते गार पण म्हणजे मिश्रण आहे ना थोडं गार होतं ते आणि मग व्यवस्थित आहे ना लाडू बनल्या जातात खरं. तर आता बघू शकता मी एकाच हाताने ना पटापटा इथे ना लाडू वळून घेते येते आणि ना खरंच खूप छान होतात ह्या पद्धतीने जर केले ना लाडू, कडक वगैरे अजिबात होत नाही, छान असे ना मौसूद होतात लाडू हे. तर आता इथे ना सगळे लाडू आहे ना मी बनवून म्हणजे घेते आहे. तर आता इकडे ना सुरुवात झालेली आहे यांची ना एक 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 लाडू घेण्याची, कारण की ना आमच्या इथे ना तिळाचे लाडू खरं खूप आवडतात. तर बघू शकता इथे मस्त झालेत लाडू, म्हणजे उद्यापुरते तरी झालेले आहेत. आणि चालू आहे आता इथे एक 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 घेणं. श्रीपाद इथे येऊन थांबलेलाच आहे, पण छान झालेत लाडू मस्तपैकी, छोटे छोटे, काही काही मोठे पण झालेत माझ्याकडनं खरं. हे बघा <laughs> मला आता असं वाटतं की ते आत्ता संपतंय की काय. ठीक आहे चला आता झालेत छानपैकी लाडू बनवून. तर आता बघते आता मेहंदी.
थोडीशी काढते. चला कशी काढते ती पण दाखवते. तर हे बघा, माझी मेहंदी बघून मीच हसतीये. तर काय झालं, हा जो कोन आहे ना म्हणजे जरासुद्धा चांगला नाही आहे, आगाग होत होती मला. तर मी म्हटलं एकदम आहे ना थोडीशी काढली मी आणि म्हटलं लवकर धुवूया आपण ही, कारण की मला आहे ना ही डिझाईन नाही आवडली. म्हटलं आहे ना लगेच आहे ना धुवून आपण दुसरी डिझाईन काढूया, कारण की ब बघू शकता म्हणजे मला स्वतःलाच इतकं हसू येत होतं. पण मी लगेच धुवायला गेली, म्हणजे धुतली पण ती. तर बघू शकता ती किती रंगली, असं वाटतं मी खूप म्हणजे रात्रभर ठेवली आणि सकाळी लगेचच धुतली, ती एवढी रंगली ती खरं. आणि ना मला आहे ना चुनचुन होत होतं अशी, म्हणून मग मी ती लगेच धुवायला गेली तर जरासुद्धा आहे ना तो कोण चांगला नव्हता. ठीक आहे, मी याच्यानंतर आहे ना मग काही मेहंदी काढलीच नाही खरं, असंच ठेवली मी ती. तर चला मग आजचा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.